मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी तेजश्री प्रधानचं नाव आवर्जून घेतलं जातं. आजवर तेजश्रीने बऱ्याचशा गाजलेल्या मालिका आणि काही चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. त्यामुळे तेजश्रीचा आज मोठासा चाहता वर्ग आहे. तेजश्री प्रधान नेहमी तिच्या चाहत्यांबरोबर विविध माहिती शेअर करत असते. अशात तेजश्रीने तिच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. तर ती बातमी काय ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, काही दिवसापूर्वी तेजश्री प्रधान ही स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होती. या मालिकेमध्ये काम करत असताना तेजश्रीचा तदेव लग्नम हा चित्रपट सुद्धा आला होता. त्या चित्रपटासाठी आता तेजश्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. तर रेडिओ सिटीने हा पुरस्कार जाहीर केला आहे. या पुरस्कारासाठी तेजश्री सोबत प्राजक्ता माळी, प्रियदर्शनी इंदलकर, मृण्मयी देशपांडे, मुक्ता बर्वे अशा अभिनेत्रीचं नामांकन सुद्धा झालं होतं. यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून तेजश्रीने हा पुरस्कार पटकावला आहे. तेजश्रीला या पुरस्काराबद्दल आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.